गोष्टीचा शनिवार. गोष्टीचे नाव साधू महाराज वाघ. एका जंगलात एक वाघ राहत होता. तो आता म्हातारा झाला होता. त्याच्यातली ताकद संपली होती. त्याने विचार केला, मी आता काही शिकार करू शकणार नाही. माझे पोट भरण्यासाठी मला आता काहीतरी युक्ती केली पाहिजे. वाघाने खूप विचार केला. त्याला एक झकास कल्पना सुचली. त्याने जाहीर केले, मी आता खूप म्हातारा झालो आहे. आता उरलेले आयुष्य मी धार्मिकपणे जगणार आहे. मी यापुढे फक्त गवत आणि फळे खाईन. सतत देवाचा जप करीन. जंगलातल्या पशुपक्ष्यांनी आता मला अजिबात घाबरायचे नाही. वाघाच्या शब्दावर काही भोळ्या भाबड्या प्राण्यांचा विश्वास बसला. ते म्हणाले, किती महान संत आहे हा. आपण त्याला भेटलं पाहिजे, त्यांचं दर्शन घेतलं पाहिजे. मग दररोज काही प्राणी वाघाला भेटायला त्याच्या गुहेत जाऊ लागले. वाघ त्या भोळ्या भाबड्या प्राण्यांवर झडप घालत असे, त्यांना मारून खात असे. अशा प्रकारे तो म्हातारा वाघ आपले पोट भरू लागला. एके दिवस कोल्ह्याला या साधू महाराज वाघाबद्दल कळले. तो मनात म्हणाला, वाघ कसा काय गवत आणि फळे खाऊ शकेल? माझा यावर विश्वास नाही. मी स्वतःच जाईन, खरे काय त्याचा शोध घेईन. दुसऱ्या दिवशी कोल्हा वाघाच्या गुहेकडे निघाला. गुहेच्या दरवाजापाशी तो थांबला. त्याने पाहिले की गुहेत गेलेल्या प्राण्यांच्या पावलाचे ठसे जमिनीवर उमटले होते. कोल्ह्याने त्या ठशाचे बारकाईने निरीक्षण केले. त्याला फक्त गुहेत जाणाऱ्या पावलांचे ठसे दिसले, पण गुहेतून बाहेर येणाऱ्या प्राण्यांचे ठसे आढळले नाहीत. तो म्हणाला, या ढोंगी साधू महाराजाला जिवंत ठेवण्यासाठी मी नाही माझा जीव देणार. आणि कोल्हा बाहेरूनच परत फिरला.
गोष्टीचे तात्पर्य, साधूचे सोंग घेतलेल्या ढोंगी माणसांवर विश्वास ठेवू नये. गोष्टीचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ZP smart education या चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. धन्यवाद.